ज्यावेळेस व्हायला मी गटातच सांगितलं होतं, आज बापू बिरू वाटेवर गती आहे म्हणलं, एक नंबरच आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आजचा मैदानाचा एक नंबरचा मानकरी, नागोबा केसरीचा एक नंबरचा मानकरी तुफान आणि सर्जा. तर मित्रांनो, गटाला त्यांनी गाडी कडनी पळवली. चला आजच्या एक नंबर विषयी.
चांगले पाहिले गाडी.
आता नियोजन कसं झालं काय?
चांगलं झालं नियोजन.
नियोजन कसं झालं म्हणजे
नियोजन काय गणपा भावाने केलं नियोजन.
बर, गणपत भावनी
गणपाभावाने आज नियोजन केलं. भैयासनी फोन केलता, भैया म्हणते हावण्या गाडी दोन टाकल्या त्या. गाडी आपली नशिबानं एक एक नंबर तासून होती. परत एक 8 नंबर तासून होती 39 मध्ये. 39 मध्ये 8 वर म्हणजे वरल्या झालं का खाली एक करते म्हणून वर हाणली गाडी. वर पब्लिकवर आपला बैल पाहायला चांगली गाडी पाहिली.
चांगले पाहिले.
गटला चांगली काय फरकान लागली. सीमेला 4 नंबर तास होतं.
बरं, आता कितवा हे नंबर आहे गुलाला, हे कितवा गुलाला तुमचा?
आज म्हणजे मागल्या मैदानात चोरात एक नंबर केला आजतला. त्याच्या आधी चोराटात तीन तीन नंबर केलता.
आदत असताना भरपूर झाली ती.
आज असताना भरपूर फायनल झाली.
पण आता बारी लागला, मागच्या मैदानात एक नंबर केला.
हा, एक नंबर केला.
हा, आता मागल्या आपल्या 5-6 महिन्यात बैल आपला आजार होता, आहे हे झालता आजार होता, टोपणे निघून गेलते. बैल काय तेव्हा एवढा म्हणजे हे नव्हता, बाहेरच काढला नव्हता. आता बाहेर काढल्यापासून 3-4 फायनल झाली.
बर, 3-4 फायनल झाले मित्रांनो. तांदळवाडीकरांचा तुफान आजचा तिसरा फायनल आहे आणि एक नंबर केला.
हा, मागच्या मैदानात पण एक नंबर केला.
आज काय वाटत होतं, एक नंबर होईल?
आज होय आज काय झालं माहितीये का, आम्हाला काय माहित होतं मधनं जर गाडी आली तर आज आमच्या गाडीला एक होतोया आणि नशिबाने आमची गाडी आज मधनं आली आणि एक झाला.
मित्रांनो, जावेद भाईंचं नियोजन म्हणजे पक्का असतं आणि म्हणजे बैलाची काळजी कशी घ्यायची तर त्या माणसाकडनं शिकलं पाहिजे. कारण कसं होतं, रान कसं आहे किंवा काय ह्या गोष्टी बारकाईनं बघणार माणूस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला बैल म्हणजे आपला वाघ आहे आणि आपल्या वाघाला कशा पद्धतीने पळवला पाहिजे हे भाईंचं नियोजन असतं. तर नियोजन म्हणजे तुमचं खट्ट नियोजन असतं की हे अगदी.
असं प्रथम नमस्कार. नियोजन वगैरे असं काय नाही, सगळेच करतात नियोजन व्यवस्थित. नशिबाची साथ लागते आणि परमेश्वराची आपल्या कृपादृष्टी लागते, त्यावेळी सगळे गोष्टी चांगल्या घडून येतात.
परमेश्वराची. बर, आजचं रान एकर होतं म्हणजे मला वाटते थोडंफार उजव्या बाजूला थोडंसं नॉर्मल आणि मातीच होतं, मातीचं पूर्णपणे. आज खडं दगड काय नव्हती. आज वाटत होतं एक नंबर करणं येताना,
नाही, मी कधी एक असं असं आपल्या कधीच मनात नसते. आपलं गुलालात राहू दे परमेश्वराला एवढी आपली प्रार्थना करून आपण घरातनं बाहेर पडतो.
गुलाल महत्वाची गोष्ट आहे तुमच्या.
हा, आपलं गुलालात राहू दे गाडी एवढी परमेश्वराला विनंती करून आपलं घरातनं बाहेर पडतो आपण.
कधी कधी बाहेर अडचण येते किंवा आपण गटाला किंवा सीमेला पण कधी कधी ही करा घरी यावं लागतं, पण कधी असं नाराज नाही तुम्ही होत.
नाही, यश अपयश हे नाण्याच्या दोन बाजू आहेत. आता तुम्ही खचला तर मग तुम्ही टिकणार नाही.
बर.
आता परवा दिवशी वडकीला काय आमच्या गाडीनं थोडासा काय झालं असेल काही कारण, त्यामुळे मार खाल्ला.
हा.
काल सकाळी मला वाटतं मी 7ला ह्यांच्या फोनवरच उठलो. मग फोन त्या गणेशरावांचा फोन आला मला की बोलले थोडंसं तुमचं जावेद बैल आपण पळवूया का दोन्ही इथं नागोबाला.
सकाळी नियोजन झालं काय?
काल सकाळी नियोजन झालं. मग ते ऍक्च्युली माझी या देवस्थानावर खूप मोठी श्रद्धा आहे. मला 2005 साली एक 150-200 फुटानं मी त्या जुन्या रानात एक नंबर केला होता माझ्या जुन्या सर्जानं. तेव्हा मलाही अपेक्षा होती की जाऊया आपण मग थोडंसं इथं नागोबाच्या पांढरीत आपण जाऊन थोडं गोलाल तिथला कपाळाला लिहून येऊ परमेश्वर.
भाई, सगळ्यात महत्वाची गोष्ट मला म्हणायचं आहे की जिथं देवस्थानचं मैदान आहे ते बक्षीस किती पण असू दे, तुम्ही अजिबात बघत नाही त्याकडं. आज मला वाटतं बक्षीस 1 लाख होतं, विषय सोडा, पण तुमच्या मनात इच्छा पण नसेल की इथं पळायची, पण योगायोगानं फोन आला तुम्हाला आणि आज एक नंबर झाला.
परमेश्वरानं घडवून आणलं श्री नागोबानं आम्हाला ते योग घडवून आणला आणि यश पण दिलं आम्हाला.
आजचं श्रेय कोणाला द्यायचं काय?
परमेश्वराला दिलं.
पण आज सर्जाचा मालक आलत.
परमेश्वराला. आणि एक आमचा जुना सहकारी, मी आवर्जून त्या व्यक्तीचा उल्लेख केला पाहिजे, तसं मी खटावत ते विसरून गेलो गडबडीत बोलण्याच्या ओघात. तसं आमचा एक हिंदकेसरी चंदू डायव्हर म्हणून सातारा रोडचे होते, ते मध्यंतरी जरा काही आजारानं दुःखद निधन झालं त्यांचं, त्यांनाही मी तो हा विजय समर्पित करीन.
बर, आज सर्जाचा मालक आलत.
आहेत की ते समोरच आहेत बघा तुमच्या.
बरं या.
विलासबाबू बोला दोन शब्द.
तर कुठनं घेतला बैल तुम्ही?
हा बैल आपण विलास पाटील झरे यांच्याकडून घेतला होता.
बर, काय आज तुमच्या वासराने एक नंबर, म्हणजे आता बैल आहे तो, पण तुमच्याकडनं जाताना वासरू गेलत, एक नंबर केला. काय कुठं आणलं काय?
ही कारंडेवाड्यात आणलो मी.
कारण कितीला आणलं काय?
40,000ला.
40,000ला. आता बाईंचं तुमचं कसं नियोजन लागलं बैल इथं द्यायचं म्हणून? कुठं पळवलेलं, कुठं बघितलेलं त्यांनी?
ती ह्याचा पळ मी बघत नव्हतो, मी घरी असायचो, पोरं पळवा न्यायची. पण जावेर भाईला कुठल्या तरी ड्रायव्हरने माहिती दिली असायचं खोंड पळतो झऱ्यात बाबा पाटलाचा, बाबा पाटील जीपी भाऊ म्हणजे काठी बाबा देवा अण्णा चौराचा म्हणा, अंता मोहिते पैलवान म्हणा.
बर
मग अशा पद्धतीने जावेर भाईला माहिती मिळाल्यावर जावेर माझ्यापाशी आलं.
बर,
मग दिला बैल 4.5 लाखाला दिला त्या काळात.
या काय 4.5 लाखाला म्हणजे या माणसानं
आणि त्यांना आज
नाही, 3.45, 3.45.
तीन.
त्यांना आज गती अशीच लावली होती. ज्यावेळेला व्हायला मी गटातच सांगितलं होतं, आज बापू बिरू वाटेगावात गती आहे म्हणलं, एक नंबरच आहे.
हा.
तसं ऍक्च्युली हा खूण मला मिळाला, आमचे वयस्कर एक सहकारी आहेत मस्तान मामा म्हणून लेंगऱ्याचे, त्यांनी ऍक्च्युली हा खोंड वेजेगावमध्ये पळताना बघितला होता.
हम्म.
तिथं कडनं पळून खोंडानं सेमी पास केला होता.
हम्म.
मग त्यावेळी त्यांनी बघितल्यानंतर मला फोन केला, कारण त्याच्या अगोदर 3 महिने मी बैल घ्यायला फिरत होतो रोज, एक प्रत्येक अड्डा मी म्हणजे जाऊन पाहत होतो, तशी वस्तू काय माझ्या नजरेला पडत नव्हती.
हम्म.
आणि त्यांनी हा खोंड बघितल्यानंतर मला फोटो टाकले आणि म्हणले आपण ही वस्तू बघू. आणि त्यात मोलाची सहकार्य मला केले आमचे काल्याचे गुरुजी आहेत, गुरुजींचे आणि यांचे घरचे संबंध आहेत. मग आम्ही येतानाच त्यावेळी व्यवहाराला विश्वास पाटील असतील, गुरुजी असतील आणि आमचा मामे भाऊ, असं आम्ही चौघं पाच जण आलो. आणि या कुटुंबाचे फार मोठा आमचे उपकार मानता येतील की आणि मोठ्या मनानं आम्हाला बैल खुशीनं दिला. आणि स्पेशली तसं कुणाचं जर आभार मानायचं म्हटलं तर विलास भाऊंच्या वहिनींचं मी मानेन, कारण त्यांनी बैल देतानाच मला म्हणले होते की आमचंही चांगलं केलंय आणि तुमचंही 100% हा खोंड चांगलं करणार, आणि त्यांना आमचं सार्थक केलं, ह्यात मलाही त्यांचा सार्थ अभिमान आहे.
आज आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही ह्यांना बक्षीस आज त्यांच्या घ्यायला लावलं, एक सन्मान आहे. म्हणजे बक्षिसाचा विषय सोडा, पण सन्मान आहे एक. आणि त्यांना पण डोळे भरून आलं बक्षीस घेताना.
अहो, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपल्या ज्येष्ठ माणसाला मान सन्मान देणे आणि आपल्या सहकार्याला मान सन्मान देणे, हे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ती आपण जपली पाहिजे सर्वांनी.
तर सर्जा मालकासाठी पोहतोय असं वाटतंय, कारण कसं होतं, कुठंतरी वडकीला थोडं नाराज झाल्यानंतर आज त्यानं परत दाखवून दिलं की अडचण येते, पण जेव्हा जेव्हा त्याला चांग म्हणजे आज मधनं लागली गाडी तर अनेक लोक म्हणत होते एक नंबर करणार, आज केला ते.
तसं मालकासाठी मी म्हणू शकत नाही. सर्जा हा संपूर्ण श्री भैरवनाथ प्रसन्न तांबेकरांच्यासाठी पळतो आणि माझ्याही सर्व गावाचं त्याच्यावरती नितांत प्रेम आहे आणि त्या सर्वांचं तो प्रेमाची परतफेड फायनल घेऊन करतो.
बहीणचं डोळं भरलं तर. आणि खरंच म्हणजे आज तांबव्याच्या भैरव म्हणजे एक तुमचं त्या देवा मला वाटतंय खूप प्रेम आहे आणि
ग्रामदैवत आहे आमचं, ग्रामदैवतावर खूप मोठा.
कुठल्या नावानं गाडी पोहते तुमची?
श्री भैरवनाथ प्रसन्न जावेद मुला तांबे.
चला, धन्यवाद.